Audio Jungle.
रातंजन जवळ झालेल्या दुचाकी अपघातात युवकाचा जागीच मृत्यू, तर दोघेजण जखमी. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दुचाकी गाड्या समोरासमोर धडकून झालेल्या अपघातामध्ये एका युवकाचा जागीच मृत्यू झाला असून ही घटना बार्शी तालुक्यातील रातंजन येथे शनिवारी सकाळी 11च्या सुमारास घडली आहे. दुर्दैवी मयत तरुणाचे नाव गणेश दत्तात्रेय सावंत, वय 33, राहणार देगाव, तालुका मोहोळ असे असून याबाबत वैराग पोलीस ठाण्यात निष्काळजीपणे वाहन चालवून अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी एका युवकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वैराग पोलिसांकडून मिळाली अधिक माहिती अशी की, देगाव येथील गणेश दत्तात्रेय सावंत हे धाराशिव येथील पाहुण्यांना भेटण्यासाठी दुचाकी क्रमांक MH 13 CL 1935 वरून निघालेले असताना रातंजन गावाजवळील चढावरती आले असता समोरून दुचाकी क्रमांक MH 13 CV 9803 वरून रातंजन येथील श्रीनाथ लहू काशीद हे आपल्या वडिलांना घेऊन वैरागकडे येत होते. यावेळी समोरासमोर जोराची धडक होऊन गणेश दत्तात्रेय सावंत हे गंभीर जखमी झाले. त्यानंतर त्यांना वैराग येथील रुग्णालयात पुढील उपचाराकरता आणण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच मयत झाल्याचे सांगितले. यामध्ये गुन्हा दाखल झालेले श्रीनाथ लहू काशीद हे देखील या अपघातामध्ये जखमी झाले आहेत. याबाबतची फिर्याद गणेशचे चुलते मुकुंद नवनाथ सावंत यांनी वैराग पोलीस ठाण्यात दिली असून श्रीनाथ लहू काशीद यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत गणेश हा अविवाहित असून त्यांच्या पश्चात आई आणि एक लहान भाऊ असा परिवार आहे.